आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक व Rayat शिक्षण संस्थेचे चेअरमन आणि कर्मवीर विद्या प्रबोधिनीचे चेअरमन डॉक्टर पाटील साहेब, छत्रपती शिवाजी कॉलेजचे प्राचार्य आणि Rayat शिक्षण संस्थेचे सचिव doctor Thakur sir, Y C कॉलेजचे प्राचार्य कानडे सर, त्याचबरोबर सहसचिव साहेब माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, त्याचबरोबर या ठिकाणी वाय सी कॉलेजमधील स्पर्धा परीक्षेचे संचालक बी टी जाधव सर आणि कश्मीरा पवार. आजचा हा Rayat शिक्षण संस्थेच्या एकूण वाटचालीमधला ऐतिहासिक दिवस आहेच आणि या दिवसामध्ये दोन हजार सोळा हे अत्यंत महत्त्वाचं असं वर्ष जगाच्याही दृष्टीनं आहे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना एक एक दिवस त्यामधला आपल्याला महत्त्वाचा असतो आणि त्यापैकी दोन हजार सोळा म्हटल्याबरोबर आपल्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला पाहिजे की या दोन हजार सोळामध्ये जागतिक पातळीवरती एका देशामध्ये महत्त्वाचं वर्ष आहे आणि ते कुठल्या वर्ष, हे कुठल्या देशाचं आहे, कोणत्या देशामध्ये हे दोन हजार सोळा फार महत्त्वाचं आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी म्हणजे एक एक दिवस आपल्याला त्या पद्धतीनं पुढे जावा लागतो आणि मग दोन तीन वर्षामध्ये अशा पद्धतीनं आपण सुरुवात केली की आपल्याला यश मिळतं. जगाच्या दृष्टीनं तर आहेच, परंतु एका देशाच्या दृष्टीनं, निवडीच्या दृष्टीनं, प्रमुखाच्या दृष्टीनं हे दोन हजार सोळा हे महत्त्वाचं आहे, कारण दोन हजार सोळा हे लीप वर्ष आहे आणि मग लीप वर्ष याचा संदर्भ आपल्याला लगेच लावता यायला पाहिजे. ही स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाची सुरुवात आहे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास म्हणजे आज उद्या मी एक पुस्तक आणू आणि त्यानंतर मग साचेबंद पद्धतीनं अभ्यास करेन अशा पद्धतीची ही तयारी नसते. दररोजच्या दररोज आपल्या जीवनामध्ये आणि आजूबाजूला घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत याच्यामधूनच ही सुरुवात होत असते. आणि मग अमेरिकेचं आपल्याला आज डोळ्यासमोर उदाहरण यायला पाहिजे, कारण अमेरिकेच्या अध्यक्षाची निवड प्रक्रिया ही लीप वर्षामध्ये असते. एम पी एस सीचा किंवा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना मुलाखतीला जाताना त्या त्या दिवसाचं त्या त्या वर्षाचं महत्त्व असतं. प्रत्येक लीप वर्षाला अमेरिकेच्या अध्यक्षाची निवड होते, त्याचा प्रोग्राम ठरलेला असतो. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कॅन्डिडेचर फायनल होतं आणि डिसेंबर महिन्यामध्ये मतदान होतं वीस सहा डिसेंबरला, आणि वीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी अमेरिकेचे नवीन अध्यक्ष आपली शपथ घेतात. असा हा शेड्यूल्ड प्रोग्राम अमेरिकेमध्ये असतो.
म्हणजे या वर्षाची तयारी करत असताना अशा पद्धतीनं आपण सुरुवात केली पाहिजे. Rayat शिक्षण संस्थेनं एकोणीसशे शहाण्णवमध्ये कर्मवीर विद्या प्रबोधिनीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी कॉलेजमध्ये एक छोट्या स्वरूपामध्ये सेंटर सुरू केलं, सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं, आणि त्या सेंटरचं आज वटवृक्षामध्ये चाळीस केंद्रामध्ये प्रक्षेपण किंवा मार्गदर्शन होणं आणि त्यामधून रयतचा एक पूल निर्माण होणं, रयतचा एक ब्रँड निर्माण होणं, ही प्रक्रिया आज फलद्रूप होत आहे. प्रशासन ही अत्यंत एक महत्त्वाची गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जे सगळ्या जगाला परिचित आहेत आणि खास करून या कोलंबिया विद्यापीठानं तीनशे वर्षामध्ये कोलंबिया विद्यापीठामधला सगळ्यात हुशार विद्यार्थी कोण याविषयीचं सर्वेक्षण घेतलेलं होतं आणि या सर्वेक्षणामध्ये एकूण सहा विद्यार्थ्यांची नावं आली आणि त्यामध्ये पहिला क्रमांकाचं नाव हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. आणि त्या प्रित्यर्थ कोलंबिया विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तिथं बसवण्यात आलेला आहे आणि त्याच्या खाली लिहिलेलं आहे सिम्बॉल ऑफ नॉलेज. एका अत्यंत वंचित कुटुंबामध्ये जन्मलेला हा मुलगा जागतिक पातळीवरती सगळ्यात हुशार विद्यार्थी होतो आणि भारतासाठी राज्यघटना देतो आणि सिम्बॉल ऑफ नॉलेज कोण असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील असं गौरव प्राप्त करतो. ही परंपरा आपण टिकवण्यासाठी अभ्यास ही एकमेव त्याला पर्यायी व्यवस्था आहे. पैसे किंवा इतर गोष्टी ह्या पर्यायी व्यवस्था नाही. आणि म्हणून Rayat शिक्षण संस्थेमधल्या छत्रपती शिवाजी कॉलेज असेल किंवा मोखाडामध्ये असेल यामधलं कुठलंही अंतर राहणार नाही यापुढं, अशा प्रकारची व्यवस्था यामधून निर्माण झालेली आहे. कारण सामाजिक परिवर्तनाचं साधन कुठलं असेल तर ती प्रशासकीय यंत्रणा आहे. आंबेडकर नेहमी म्हणायचे की प्रशासनामध्ये तुम्ही जावा, शासन करते व्हा आणि शासनकर्ते झाल्याशिवाय तुम्हाला सामाजिक बदल करता येणार नाही. आणि त्यासाठी आंबेडकरांनी विविध पातळीवरती अनेक प्रयोग केले आणि त्याचं त्यांनाही एक गौरव मिळाला आणि तो म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे ते अध्यक्ष झाले. आता आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोग किंवा इकडे येत असताना यापैकी ज्या प्रत्यक्ष भरती ज्या असतात, भरती पद्धतीचा अभ्यास आंबेडकरांनी केलेला होता. जगामध्ये वेगवेगळ्या रिक्रुटमेंटच्या पद्धती आहेत आणि या रिक्रुटमेंटच्या पद्धतीमध्ये पूर्वी स्पॉईल सिस्टम नावाची एक सिस्टम होती, त्याला मलिदा पद्धत म्हटलं जातं. आणि या मलिदा पद्धतीमध्ये काय असायचं की जे आपल्या जवळचे आहेत, राजकीय पुढाऱ्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना मलिदा वाटल्यासारखी ते प्रशासनामधली पदं दिली जात होती.
परंतु अशा प्रकारचं प्रशासन हे फेल ठरलं, अयशस्वी ठरलं, म्हणून जगामध्ये आणि खास करून इंग्लंडमध्ये मेरिट ब्युरोक्रेसीला प्राधान्य निर्माण झालं. आंबेडकरांनी जगभराच्या सगळ्या ब्युरोक्रेसीच्या रिक्रुटमेंटचा अभ्यास केला आणि त्यामधून भारतामध्ये जर वंचित, दलित आणि यामधील विद्यार्थी या प्रशासनामध्ये यायचा असेल तर आपल्याला राज्यघटनेमध्ये काहीतरी तरतूद केली पाहिजे आणि त्या अनुषंगाने त्यांनी तरतूद केली. स्वातंत्र्यपूर्व काळामध्येच ली कमिशनच्या शिफारसीनुसार फेडरल पब्लिक सर्व्हिस कमिशनची स्थापना झालेली होती, सांघिक लोकसेवा आयोग, आणि त्याचं रूपांतर आर्टिकल तीनशे पंधरामध्ये करण्यात आलं. राज्यघटनेमधील आर्टिकल तीनशे पंधरा मध्ये पब्लिक सर्व्हिस कमिशनची तरतूद केलेली आहे आणि या पब्लिक सर्व्हिस कमिशनमध्ये तीन प्रकारची कमिशन्स दिलेली आहेत. त्यामध्ये एक आहे U P S C, Union Public Service Commission, की ज्याला केंद्रीय लोकसेवा आयोग असं म्हटलं जातं. केंद्र पातळीवरच्या सगळ्या परीक्षा, सगळी पदं हे U P S C conduct करत असतं. दोन नंबरचं जे कमिशन आहे पब्लिक सर्व्हिस कमिशन, प्रत्येक राज्यासाठी एक स्वतंत्र अशा पद्धतीचं पब्लिक सर्व्हिस कमिशन असावं अशी ही तरतूद त्यात तीनशे पंधरामध्ये आहे आणि यानुसार प्रत्येक स्टेटमध्ये एक कमिशन असतं. मग त्यामधील उदाहरणार्थ महाराष्ट्रामधील महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच एम पी एस सी आणि तीन नंबरला जे पी एस सी की ज्याला जॉईंट पब्लिक सर्व्हिस कमिशन असं म्हटलं जातं, की एखादं छोटं स्टेट आहे आणि त्याला इंडिपेंडंट अशा प्रकारची यंत्रणा उभा करता येत नाही, अशा वेळेस दोन जॉईंट अशा पद्धतीनं राज्यामध्ये अशा प्रकारचं कमिशन निर्माण केलं जातं. पूर्वी गोव्यामध्ये सुद्धा रिक्रुटमेंटसाठी महाराष्ट्राच्या पब्लिक सर्व्हिस कमिशनचा आधार घेऊन गोव्यामधली पद पदंसुद्धा भरली जात होती. आता मात्र ते स्वतंत्र पद्धतीनं जी पी एस सी स्वरूपामध्ये निर्माण झालेलं आहे. या व्याख्यानामध्ये मी तुम्हाला खास करून एम पी एस सीबद्दल थोडक्यात सारांश रूपानं माहिती देणार आहे आणि या सारांश रूपानं माहिती देत असतानाच कशा पद्धतीनं आपण पुढे जायचं याचाही थोडक्यात आढावा घेणार आहे. आता महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन ह्याची स्थापना झाल्यानंतर राज्य पातळीवरच्या सगळ्या परीक्षा हे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन घेत असतं. या एम पी एस सीमध्ये खास करून तीन भाग आहेत. त्यामध्ये स्टेट सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजे राज्य सेवा परीक्षा, त्यानंतर दुसरा स्लॉट आहे तो P S I, S T I, assistant अशा परीक्षा आणि तिसरा डायरेक्ट रिक्रुटमेंट किंवा थेट असणाऱ्या परीक्षा.
आता राज्यसेवा परीक्षेचा आपण पहिल्यांदा विचार करू. हा मोठा भाग आहे, तरीसुद्धा संक्षिप्त रूपानं मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि प्रत्येक परीक्षेवरती, प्रत्येक पोस्टवरती, त्याच्या अभ्यास पद्धतीवरती एक एक तासाचं, दोन दोन तासाचं आपल्याला वर्कशॉप यापुढं घ्यावं लागणार आहे. आणि डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे की पॉलिटिकल सायन्स फक्त एम पी सीसाठी पॉलिटिकल सायन्स, एम पी सीसाठी हिस्ट्री, एम पी सीसाठी सोशल सायन्स अशा पद्धतीची स्पेशल लेक्चर्स आपण अरेंज करणार आहोत. किंबहुना एखादा क्रॅश कोर्स पाच दिवसाचा आणि त्यामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा, राज्यसेवा मुख्य परीक्षा आणि मुलाखतीचं तंत्र असं स्वतंत्र त्याच्यासाठी आपल्याला युनिट्स किंवा क्लासिफिकेशन यापुढे करावं लागणार आहे. तरीसुद्धा यामध्ये राज्यसेवा परीक्षा जर आपण बघितल्या तर याचं स्वरूप जे आहे ते ही परीक्षा तीन पातळीवरती घेतली जाते. एक पूर्व परीक्षा, दोन मुख्य परीक्षा आणि मुलाखत. राज्यसेवा परीक्षा असेल किंवा पी एस आयची परीक्षा असेल, एम पी सीचं वैशिष्ट्य आहे की देशामध्ये पहिला आयोग आहे की सगळ्या परीक्षा ह्या ऑब्जेक्टिव्ह टाईप आहेत. आता फक्त मराठी आणि इंग्रजी जो मुख्य परीक्षेला विषय आहे तोच फक्त डिस्क्रिप्टिव्ह राहणार आहे, किंबहुना त्याच्यावरही विचार चालू आहे, तो सुद्धा ऑब्जेक्टिव्ह होण्याची नव्याण्णव टक्के शक्यता नजीकच्या काळाच्या परीक्षेमध्ये होण्याची शक्यता आहे. एकही परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह राहिलेली नाही हे दोन पेपर वगळता आज रोजी. पण भविष्यामध्ये मराठी आणि इंग्रजी सुद्धा जसं पी एस आय मुख्य परीक्षेला मराठी आणि इंग्रजी ऑब्जेक्टिव्ह आहे तशाच स्वरूपामध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षेला सुद्धा तो सिलेबस येणार आहे किंवा त्या पद्धतीची सिस्टम राबवण्यात येणार आहे. देशामध्ये हा पहिला प्रयोग एम पी सीनं केला. हळूहळू अनेक स्टेटमध्ये आता ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची परीक्षा होत आहे. यू पी सीनं सुद्धा कदाचित पुढच्या ह्याच्यामध्ये हे धोरण आखण्याचा प्रयत्न यू पी सीचा आहे आणि त्यासाठी त्यांची कमिटी सुद्धा त्यांनी फॉर्म केलेली आहे. आता पूर्व परीक्षा आपण बघू. या पूर्व परीक्षेमध्ये दोन पेपर आहेत आणि ते दोन्हीही कंपल्सरी पेपर्स आहेत. आणि यामध्ये दोन पेपरमध्ये एक असतो तो जनरल स्टडीजचा पेपर, तो म्हणजे सामान्य अध्ययनचा पेपर, तो दोनशे मार्काचा पेपर आहे. आणि दुसरा पेपर आहे तो सीसॅट नावाचा पेपर आहे, सिव्हिल सर्व्हिसेस ॲप्टिट्यूड टेस्ट, तोही दोनशे मार्कांचा पेपर आहे. एका दिवसामध्ये ही होणारी परीक्षा आहे. आत्ता सध्या राज्यसेवेची दोन हजार सोळासाठीची जाहिरात आलेली आहे. दहा एप्रिलला ती परीक्षा होणार आहे. बारा जानेवारीपर्यंत त्याचे फॉर्म्स आपण भरायचे आहेत. आणि माझी विनंती राहील की जे सगळे अंतिम वर्षाला जे आहेत बी ए भाग तीन किंवा बी पदवीच्या शेवटच्या वर्षाला, त्या सगळ्यांनी हे फॉर्म्स भरायचे आहेत आणि ती परीक्षा द्यायची आहे आपण. कारण राज्यसेवेची परीक्षा असो, पी एस आयची असो, एस टी आयची असो किंवा यू पी एस सीमधली प्रिलिम असो, याचा सिलेबस जर आपण बघितला तर तो ऐंशी टक्के समान सिलेबस आहे. आणि त्यामुळं आपलं ध्येय जरी उच्च किंवा कलेक्टर व्हायचं असलं तरीसुद्धा आपण एम पी एस सीच्या ह्या परीक्षेला बसणं अत्यंत आवश्यक आहे. कारण एखादी पोस्ट मिळाल्यानंतर आपल्याला हे उच्च ध्येयापर्यंत जाण्यासाठी अधिक चालना मिळते आणि त्या पद्धतीनं आपण पुढे जाऊ शकतो. स्टेप स्टेपिंग स्टोन म्हणून आपल्याला अशा पद्धतीची एक पोस्ट यामध्ये घ्यायलाच पाहिजे. अगदी पी एस आयची ॲडव्हर्टाईज आली असती तरी मी तुम्हाला सजेस्ट केलं असतं की त्या परीक्षेला तुम्ही बसा. कारण एम पी एस सीचं जर आपण रूपरेषा बघितली तर त्यामधला जर कॉमन एक सूत्र आहे त्यामध्ये. आता उदाहरणार्थ काय सूत्र आहे त्यामध्ये की राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पहिला पेपर आहे हा जनरल स्टडीजचा, त्यामध्ये विविध विषय आहेत. उदाहरणार्थ इतिहास विषय आहे. इतिहास विषयामध्ये आपल्याला आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास आहे, आधुनिक भारताचा इतिहास आहे आणि स्वातंत्र्यानंतरच्या भारताचा इतिहास आहे. आपला स्वातंत्र्यपूर्व काळामधला इतिहास पक्का असतो, पक्का असतो त्या अर्थानं की अठराशे सत्तावन्नचं बंड आपल्याला पक्क माहिती असतं. अमुक अमुक काळा ह्याच्यामध्ये हे झालं बंड, त्या बंडानं अशा पद्धतीचे परिणाम झाले, त्याच्या यश अपयशाची कारणं आपल्याला माहिती असतात. परंतु तो सुद्धा प्रश्न आपल्याला फसवतो. प्रश्न एम पी एस सीला येतो की अठराशे सत्तावन्नच्या बंडाच्या वेळा गव्हर्नर जनरल कोण होता? डलहौसी यानं खालसा केली संस्थानं, कोण सांगेल? तर आपल्याला आता डायलॉग मेथडनं जाऊ आपण, कारण बाहेरचे सगळे हे कार्यक्रम बघत आहेत आणि त्यानुसार फोन कॉल्स पण आपल्याला येणार आहेत. डायलॉग पद्धतीनं कोण सांगेल की अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळा कोण गव्हर्नर जनरल होता? डलहौसी होता, वॉरन हेस्टिंग्ज होता, कॅनिंग होता, लॉर्ड कॅनिंग. हा चकवा देणारा प्रश्न असतो, हा चकवा देणारा इतिहासातला प्रश्न असतो. कारण डलहौसीनं सगळी संस्थानं खालसा केली, पण ज्यावेळेस बंड झालं त्यावेळेला मात्र गव्हर्नर जनरल हा कॅनिंग होता. पुढं पुढं आपण जर आलो तर मग एकोणीसशे वीस असहकाराच्या चळवळी, हा सगळा आधुनिक महाराष्ट्राचा, आधुनिक भारताचा इतिहास आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर स्वातंत्र्यानंतरचा जो इतिहास आहे हा आपल्याला महत्त्वाचा आहे. इतिहास आपला पक्का असतो, परंतु स्वातंत्र्यानंतरचा जो इतिहास आहे त्यामध्ये विविध जी आंदोलनं झालेली असतात ती आंदोलनं आपल्याला चांगल्या पद्धतीनं करावी लागतात. उदाहरणार्थ एक आंदोलन झालं, टोटल रेव्होल्युशन नावाचं एक आंदोलन झालं, संपूर्ण क्रांती. ही संपूर्ण क्रांतीचं आंदोलन कधी झालं?
हा आधुनिक भारतामधला प्रश्न आहे आणि ह्याच्यावरती एम पी एस सीची जर आपण प्रश्नपत्रिका जर काढल्या, सगळ्या जर बघितल्या तर एकोणीसशे पन्नास नंतरच्या इतिहासावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात भर दिलेला आहे. तुम्हाला मी नाव सांगेन, जयप्रकाश नारायण. जयप्रकाश नारायण यांनी टोटल रिव्हॉल्युशन अशा पद्धतीचे एक आंदोलन उभा केलेलं होतं आणि हे साधारणपणे एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरच्या काळामधली ही गोष्ट होती. आणि त्यावेळा एक स्लोगन होता, अंधेरे में एक प्रकाश, जयप्रकाश जयप्रकाश. टोटल रिव्हॉल्युशन, संपूर्ण क्रांती. आता केवळ साल आणि त्या पद्धतीनं प्रश्न विचारले जात नाही, त्याच्या पद-, त्याचे रेफरे त्याचे परिणाम काय झाले, अनॅलिटिकल पद्धतीनं आपल्याला इतिहास अभ्यास करावा लागतो. वेगवेगळ्या संस्था आहेत, त्या संस्थांची कामगिरी काय आहे याच्याविषयी आपल्याला ज्ञान असलं पाहिजे. त्यानंतर महाराष्ट्रामधील निवडक समाजसुधारक हा एक मोठा भाग त्यामध्ये आहे. फुले, शाहू, आंबेडकर, धोंडो केशव कर्वे आणि तीन ते चार प्रश्न कमीत कमी हे कर्मवीर अण्णांच्या वरती येतात. प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये हे तीन ते चार प्रश्न अण्णांच्या वरती असतात आणि आपल्याला अभिमान आहे की Rayat शिक्षण संस्थेमध्ये आपण शिकत असताना अण्णांच्या सर्व प्रकारच्या संस्थेच्या बद्दल आणि अण्णांच्या विषयी आणि त्यांच्या कार्याच्या बद्दल आपल्याला दररोज माहिती मिळत असते आणि ती माहिती ह्या एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये अत्यंत उपयोगाची असते. निवडक समाजसुधारकांचा अभ्यास करत असताना त्या समाजसुधारकांचं व्हिजन काय होती ह्याच्यावरती प्रश्न येतात की पुरोगामी पद्धतीची, प्रतिगामी पद्धतीची, स्त्री शिक्षणाची किंवा कशा पद्धतीची व्हिजन होती, अशा प्रकारचे अनालिटिकल प्रश्न त्याच्यावरती येतात. केवळ Rayat शिक्षण संस्थेची स्थापना कर्मवीर अण्णांनी केली असा प्रश्न आता अलीकडे यायचा बंद झालेला आहे, परंतु मास एज्युकेशनची संकल्पना राबवणारे समाजसुधारक कोण असा प्रश्न अण्णांच्यावरती येतो. म्हणजे असा जो बदल झालेला आहे आणि याच्यामुळे हळूहळू ही परीक्षा क्रिटिकल पद्धतीनं पुढे वाटचाल करत आहे. दररोजच्या ह्याच्यामध्ये उदाहरणार्थ आता राज्यशास्त्र विषय आहे, राज्यघटना आणि कायदेमंडळ आणि त्या संबंधीचा अभ्यास आहे. ही राज्यघटना ही परीक्षेसाठी तर महत्त्वाची आहेच, परंतु आपल्या दैनंदिन कामकाजामध्ये आणि प्रशासनामध्ये सुद्धा महत्त्वाची असते. उदाहरणार्थ राज्यघटनेवरती करंट इव्हेंट पद्धतीनं प्रश्न येतो. काही कलमं तर विचारलीच जातात. उदाहरणार्थ तीनशे सत्तर हे कलम कोणाशी निगडीत आहे? जम्मू काश्मीरशी संबंधित आहे. किंवा डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट हा राज्यघटनेमध्ये कुठं आहे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला यायला पाहिजे. हा डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट निर्माण झाला तो राज्यघटनेच्या कुठल्या कलमाच्या आधारावर निर्माण झाला हे आपल्याला यायला पाहिजे. राज्यघटनेमधलं एक कलम आहे राईट टू लाईफ, एकविसावं कलम आहे. या कलमाच्या आधारे आपल्याला दररोजच्या घडामोडी आपल्याला त्याच्याबरोबर जोखता आल्या पाहिजेत. करंट इव्हेंटचा राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना कसा करायचा, तर उदाहरणार्थ काल पंधरा एक महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टानं एक जजमेंट दिलं की सत्त्याण्णवावी घटना दुरुस्ती रद्द करण्यात आली. आपल्याला माहिती आहे की सत्त्याण्णवावी घटना दुरुस्ती काय आहे, की ही सत्त्याण्णवावी घटना दुरुस्ती न्यायाधीशांच्या नियुक्तीच्या बाबतीमध्ये होती आणि त्यामध्ये कार्यकारी मंडळ आणि अपोजिशन पार्टी यामधल्या सदस्यांचा अशा पद्धतीचे कॉलेजियम पद्धतीनं ती मंडळ कमिशनच्या मार्फत ती केली जाणार होती. घटना दुरुस्ती झाली, परंतु ही घटना दुरुस्ती सुप्रीम कोर्टानं रद्द केली. आता M P S C किंवा यू पी एस सीला बसणाऱ्या विद्यार्थ्यांनी याचा संदर्भ करंट पॉलिटिकल सायन्स म्हणून आपल्याला घ्यावा लागतो. मग सुप्रीम कोर्ट आणि संसद याच्यामध्ये असणारे जो काही सुप्रीमसीचा जो वाद आहे याच्याबद्दलचे अनेक केसेसचे प्रश्न आपल्याला येतात आणि मग इथंही आपल्याला परीक्षा कठीण वाटायला लागते. परंतु दररोजचं जर आपण लोकसत्तासारखं वर्तमानपत्र बघितलं, एक स्थानिक पातळीवरचं, जिल्हा पातळीवरचं एक वर्तमानपत्र बघितलं आणि एक इंग्रजी पेपर आपल्याला यासाठी बघावा लागेल. आणि हे जर बघत आपण गेलो तर आपोआप ह्या प्रश्नांची उत्तरं आपली तयार होतात. ज्यावेळेस ज्युडिशियल अपॉइंटमेंट कमिशनच्या संबंधी अग्रलेख येतात, स्तंभलेख येतात, त्यावेळेस याबाबतची सगळी पार्श्वभूमी मागे जाते आणि सुप्रीम कोर्ट आणि पार्लमेंट यामधल्या वादाच्या अनेक केसेस आपल्याला तिथं नमूद झालेल्या दिसतात. मग उदाहरणार्थ हा वाद सुरुवात कुठं झाली तर त्यामधली फेमस केस होती एकोणीसशे सदुसष्ट गोलकनाथ केस. तीन वेळा हा राज्यसेवेला प्रश्न आलेला आहे, गोलकनाथ केस. मग तो पी एस आयला एकदा आला आणि राज्यसेवेला तो दोन वेळा रिपीट झाला. यू पी एस सीला तर सातत्यानं अशा प्रकारच्या जजमेंट्स की जे महत्वाचे जे टर्निंग पॉईंट्स आपल्या एकूण राष्ट्रीय व्यवहाराला जे टर्निंग देतात अशा प्रकारच्या व्यवस्थेवरती असणार.